आ, ही आपली बाजरी.
हम्म.
अरे काय सांगायचंय, इतकं पाणी कमी पडलं उन्हाळ्यात, पण ह्या आईला म्हणलं होईन ते होईन, आली ना बाजरी.
हा भारी आली.
<laughs> नुसती बारी नाही बर का, आता आलाय ना सुट्टीला चार पाच दिवस, हे बाजरी राखायची.
हा पण आम्ही तर यात्रेच्या सुट्टीला आलोय.
अहो यात्रेच्या सुट्टीला आहे काय दिवसभर यात्रा नसती, आलं दोन तास फिरून की हाणायची इकडं पाखरे. हा बरं पाखरं हुसकता येतात ना तुम्हाला?
आम्ही कधी हुसकलेच नाही.
हा ना.
अरे काय त्याच्या आईला असं
हे असं
हाय नाही तुमच्याला का नारड्यात ना हवा लिकेज होती का काय कळा ना मला. हा आवाज कसा पाहिजे, शेतकऱ्याच्या पोरी आहे तुम्ही, वरडा.
हा हा
हे हो.
लाका पाखर बोलावती का हाकालती? नरड्याचं बोळ बारीक झालेलं दिसतंय, तू वरड.
हसती काय ग, हे हसती काय बघ ती हसती.
अवघड आहे का पोरींच.
हसल्याने ती बाग उडून जाते खरंच.
अरे ते कसं करणार ना आपण?
तुम्हाला आहे ना ताटली आणून देतो, टान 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 वाजवीत बसा इकडं, म्हणजे पाखरं जाते उडून. याला का पोरी दोन दोन्ही पण एक कामाच्या नाही.
आम्हाला वाटलं आम्ही सुट्टीमध्ये यात्रा फिरू, हे करू ते करून, हे काय काम लावलं आम्हाला तुम्ही?
अहो, हे बी जमाय पाहिजे, उद्या शेतकऱ्याला दिले हो काय करता तुम्ही?
बाबा मी नाही शेतकरी सोबत लग्न करणार.
मी पण नाही बाबा.
किती काम करावं लागतं उन्हात
<laughs> कळन तुम्हाला. अहो शेतकरी सगळे शेवटी, जाऊ द्या तुम्हाला तरी येड्या बागड्यांना काय कळायचंय. हुसका पाखर आणि नाही तर सरळ दगडी हाना, पण जरा जपून, त्याच्यात दुसरी माणसं बी गेलेली असतात.
कशाला?
कशाला म्हणजे आता सगळं सांगू का तुम्हाला? हा हा येऊ का मग, ध्यान राहू द्या.
बरं बरं बरं. हा
काय काम लावलंय आपल्याला, अवघड आहे.
बरं जाऊ दे, मारायचं का दगड मग आता?
कुणी असेल त्याच्यात तर?
नाही आता एवढं हुरहुर केलंय बाहेर आले बघू
हं, ठीक आहे चल, थोडा वेळ थांबूयात आणि जाऊयात मग. झालं असेल ग
मग आता. नाही ग, मला
मग आता काय
हो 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 इथं आल्या त्या दोघी पण.
तर पक्ष्यांचा अजून आवाज येतो म्हणजे असतील.
चल ना.
अवघडच आहे बाबा. मला तर ना असं
मामा नाही तर चल.
आ, त्या मामाने सगळे का शिकली
वाटतं उगाच सुट्टीला आले.
किती ऊन पण लागतंय.
त्याच्यामुळे नाही तर आता आपण फार.
हा ना,
बाबांनी काही पण काम सांगितलं आपल्याला लगेच.
आता सवय नाही राहिली ना इकडची, तर अजिबात करमत नाही इकडे.
नुसती वाट बघायला लागायची.
हा ना, कसलं ऊन बिन.
बघ की.
काय करतात तुम्ही दोघी इकडं?
काय करताय?
तुम्ही कधी आले?
आताच.
हा का?
अरे आलं घरी बघितलं तर काय घरी दिसणार, पण यात्रेला यावं का नाही तुमच्याकडे आम्ही कधी?
या ना मग या, आम्ही यात्राच फिरतोय आता.
इथं बाजूकडे यात्रा असते का?
<laughs> आता मग आम्हाला कामच दिले इथं आमच्या बाबांनी.
म्हणजे आम्ही
बरं चल की, ये तुझ्या बरोबर बोलायचंय जरा.
आता कुठं
मला पण तुझ्याबरोबर बोलायचं.
काय बोलायचं बोला ना इथंच.
तिच्या समोर बोलतो का सगळं?
काय होतं?
पण काय
आता मामाची पोरगी का दुसरं कोण आहे तवा?
पण इथं पण बोलू शकतो ना आपण, काय प्रॉब्लेम नाही.
अरे काय पर्सनल असतात गोष्टी का सगळं तुलाच सांगायचं रे?
हम्म.
आता तसं तुम्ही
बारके जरा बारक्यासारखं राखी जरा.
ठीक आहे ठीक आहे, लय नको बोलू तू, जा तू.
आणि मग चल की जरा.
ए चल
चल बाबा चल.
यायला.
तर तुला आमचं बाजरी दाखवते, त्याच्यातलं हे अं, काय कर पाखर पाखर टाक.
तिकडे जातो मी, आम्ही इकडे जातो.
बोलायचं म्हणूनच चल म्हणतोय, मला बी कळतंय चालायचंय का सगळं तूच शिकवती.
हळूहळू जरा. नाही नाही, मी कशाला काय शिकू.
ते दिवस यायचे तर अजून शिकवायचे.
हम्म हे आमचं शेत आहे बरं.
अरे मी राखणदारच असतो याला, तुला नाही माहिती होय. तुम्ही शिकाय बाहेर असल्या मला काम मामा हीच लावतो, कर राखण याच.
बरं बरं आहे मग काय.
अरे काय तो बाप तुमच्या घरचे सगळे असलेच कर, सगळं आमचं आमचंच म्हणायचं.
नाही नाही, सगळं तुमचंच आहे, आमचं कुठं काय आहे ते.
नको आम्हाला तुमच्यातलं काय नाही, आमच्या आईला हिस्सा मागायला लावणार तुमच्यात.
बरं आहे, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे.
हा कळतंय आम्हाला पण.
हम्म कळतंय म्हणे. बरं बोल, काय बोलायचं होतं तुला?
काय नाही आता असंच घरी काय बोलायचं चान्स भेटत नाही, म्हणलं चला बाबा इकडं तरी बोलूया.
तुम्हाला कसं कळलं आम्ही इकडे शेताकडे आलो?
अरे आमचं लक्षच असतंय बाबा आता कुठं जावं कुठं जावं म्हणलं गेले असते इकडं वरच.
हा आलो होतो, बाबांनीच पाठवलं.
कुठं कुठे मामा कुठे गेला?
काय माहित, असं नाही कुठेतरी शेताकडे,
इथं नाही ना?
काय माहित नाही एवढं मला.
मला
बरं जा, त्या दोघांना तिकडे लावलं ते बरं झालं.
हो मला माहिती होतं ना तू येणार आहेस म्हणून.
मग येणार तुझ्यासाठी.
हो ना, म्हणूनच मी यात्रेला आली, नाही तर या ह्या वेळेस नव्हतं यायचं आम्हाला.
हा नाही बरोबर आहे, पण तू मामाला कधी म्हणणार आहे लग्नाचं आपल्या?
तू ये की घरी, आपण दोघं पण सोबत बोलूयात.
मामा नाही काय बोलून देत मला पुढं.
मला असं वाटतं आधी त्यांना दोघांना बोलू द्यावं, मग आपण बोलूयात.
त्या दोघांचं पण तुला हे करून द्यावं लागेल, त्यांचं अजून असं तसंच आहे.
ती तिचा स्वभाव बाबा कडक आहे माहिती आहे ना तुला,
पण तो करायची तयार, तो बोलल्यावर सगळं होत असतं.
पण त्याला पण कळायला नको का? मला तर तो नकोच वाटतोय. मी माझ्या बहिणीसाठी दुसरं शोधन, पण आपण आपण आपलं बोलूयात, ठीक आहे?
नाही रे तसं असतं का?
त्याचं काय आहे राव, ती तिला आवडत पण नाही तो, मग उगाच कशाला त्याच्याबद्दल, जाऊ दे सोड, त्याच्याबद्दल नकोच बोलायला.
नाही.
मला लय राग येतो त्याला, बोलण्याचं काही हेच नाही.
अरे पण अशी बाहेर लोकांना पुरी द्यायला बरोबर नाही वाटत.
आपलं तर होतंय ना, त्याचं जाऊ दे, त्याचं तो बघल.
त्यांचं ते जुळून म्हणजे एका मंडपात थाटामाटात लग्न होईल.
हम्म, त्यांचं जुळवायला जाशील ना तर आपलं पण मोडून बसशील.
नाही मोडत.
पण जाऊ दे ना त्याचं, आपण आपलं बोलूयात आधी घरच्यांना, मग बघूयात.
अरे पण ते मोठा आहे, ती मोठी, त्याचं लग्न झाल्याशिवाय माझं लग्न करायचं म्हण का?
अरे पण तिला नाही आवडत ना तो, मग उगाच कशाला त्याची शिफारस करतोस?
बाहेर पण चांगली जागा भेटणार नाही, त्यामुळे त्या दोघांचं आधी जमवायचं आणि आपलं एकाच मंडपात करायचं.
हम्म, भेटल भेटल, असं जावई जर घरात आला ना तर मग आम्हाला पण नाही आवडतो एकतर.
अरे आपल्या पुढे एक एक नंबर आहे, तेव्हा असाच कट होईल. तुला सांगितलं कळा नसला का तू?
करूयात ना त्यांचं काहीतरी, पण बघूयात आधी. आधी तू बोलायची हिंमत ठेव आधी मामाला, मग बघूयात.
बोलू का मग आता एक?
बोल ना,
कसं बोलावं तेच कळा ना पण मला.
बोल, जे आहे ते बोल.
आता खूप दिवसापासून असं मनात येत होतं, मला तुला आवडते, कधी बोलणं असं झालं, पण तू सुट्टीलाच ना गावाकडे.
पण मला नाही आवडत तू.
का बरं?
तसंच नाही आवडत तर नाही आवडत.
मग काय दुसरा कोणी आवडतंय का तुला?
नाही तसं काही नाही, पण नाही आवडत मला.
मग
नाही करायचं मला लगेच लग्न.
अरे पण विचार तर कर, लय दुसरा कुठं बघितलं काय चा- भेटणार आहे चांगलं तुला?
तसं नाही, पण मला अजून शिकायचंय, माझे अजून दोन वर्ष बाकी आहे.
अरे पण मी आहे ना सपोर्ट करायला, मी कुठं नाही म्हंटलंय तेव्हा.
पण लगेच मला लग्नाचा विचार योग्य नाही वाटत.
अरे लग्नाचं कोण कर म्हंटलंय तुला? आवडणं, प्रेम ह्या गोष्टी असतात का नसतात? एकमेकाचा स्वभाव करणं महत्वाचं असतंय.
बरोबर आहे ते पण, पण अं, मला नाही असल्या गोष्टी करायच्या, कारण बाबांचा माझ्यावर खूप विश्वास आहे.
अरे बाबांचा माझ्यावर पण लई आहे, विचार तर कर.
ठीक आहे, विचार करते मग सांगते.
हा एवढं काय लय वाईट नाहीये, सगळं चांगलं आहे, तुला पण माहिती आहे.
हम्म.
हा
ठीक आहे चालेल.
अय नाग्या, तू कवा आला इकडं?
आणि मामा लिंबून
निमुनीत म्हणजे काय, लिंब बघत होतो चार पाच आहेत का
काय नाही, बसलो होतो गप्पा आणि
इथं?
नाही आम्ही तिकडेच होतो, पण मग तो बोलला की शेत वगैरे दाखव, मग मी घेऊन आले त्याला इकडे.
अगं ते गुरावानी शेतातच हिंडात दिवसभर, आणि त्याला काय शेत दाखवती
बघितलं. कधी तरी नीट बोला राव मामा, कधी तरी नीट बोलायचं.
काहीतरी म्हणजे. अरे तू याशी काय नीट बोलायचंय? काय ग ये बांडे, तुला बी ह्योच भेटला होय गप्पा आणायला?
मला काय माहिती.
आता काय बाहेरचा काय तवा गप्पा आणायला काय ग- जवळच्या हाणलंच नाही गप्पा का नाही?
काय काम आहे रे तुझं? नाही नाही काम काय ते बोल.
कामाचं काय यात्रेला आलोय की येऊ का नाही इकडं मामाच्या गावाला पण?
अरे यात्रेला आलाय, आपलं घरी यायचं, दोन तुकडं खायचं आणि जायचं माघारी.
हे बघितलं का तो?
आता म्हणजे जेवायचं म्हणतोय तरी राग यायला लागला होय तुला? हा
राग राग नाही पण बोलावं नीट जरा.
आता नीटच बोललोय ना तुला, काय बोललोय का मी? हा नाग्या लाडानी म्हणतो मी तुला. अरे लहानपणापासून नंगू पंगू होता तेव्हापासून नाग्या बोलवतोय मी तुला, काय अडचण आहे का?
नाही काय नाही अडचण मला.
आणि मग प्रेमाने हाक मारतोय का मामा? मामा काय आबरू काढतोय होय? अरे आबरू काढाय तुमची चॉईस लय भारी का. शर्ट कुठं आणला ह्यो? हा दडणी रू नाही धडबटणं नाही त्याला.
नाही दिलाय कोणतरी, कशाला सांगू त्याचं नाव दिलाय म्हणून.
असं होय, तरी म्हणलं मागूनच आणा आता तुम्ही.
बरं चलायचं घरी मग.
ए मी आता इथं थांबू शकत नाही असलं बोलल्यावर, तू आणि तुझा बाप.
येते याचा ताप. अरे याला मी बोलावलाच नव्हता, ह्यो आलाय बळच आणि म्हणतोय मी थांबू शकत नाही. हे असली रताळी ले आमच्या पात्रात. चला आता दुसरी कुठे आहे?
बरं जा. हाय तिकडेच बसलेली, चला बरं बघू आपण.
तिकडं बसली. अरे उभं राहून हाकायची असती, हिला काय कळत आहे का नाही? पावट.
बरं ते सगळं सोड, मला सांग, मी शहरात असताना तुम्हाला इकडे मिस नाही केलं?
रोज मिस करत होतो.
खरंच?
लय तुला काय सांगू,
हम्म, म्हणूनच घरी बोलायची घाई करतोय.
तर घरी काय का काय नाही आलतो यात्रेला, तुम्ही तर काय आमंत्रण दिलं नाही, म्हणलं यावा जाऊन मामाच्याकडून.
काय म्हणताय बाची बुवा? काही यात्रा गावात कमी आणि बाजरीतच जास्त रांगायला लागली, आम्हाला काय कळा ना.
अहो काय झालं घरी आलतो तर तर मामी म्हणलं तुम्ही इकडे गेलात म्हणून इकडे आलोय.
हा माझी गाडी घ्यायला आवर्जून आला होय तू?
हा आता पुरी आलता बरं, म्हणलं पोरींची गाठ पडेन आणि तुमची पण पडेन.
अहो, हिंडाय फिरायचं ठीक आहे, पण आधी घरी जावा, यात्रा आहे हा, गोडधोड खावा, नाही ते हाय आडवा हात हाणायचं पटकन.
अहो घरी चालतो पण काय तुम्ही तुम्ही इकडे आलतो म्हणून मी इकडे आलो.
<laughs> बघितलं का हल्ला काय या बाच्याचा असला जीव आहे मामा, मला शोधित शोधित इकडं आला.
हा.
ह्यो शोधत येतो आणि त्यो नाग आहे दुसरा ह्या इथं रताळे दे वास काढीत येतोय, एवढा फरक आहे दोघांमध्ये.
हम्म. आणि माहिती आहे, आल्यापासून तेच विचारतात मामा कुठे आहेत, मामा कुठे आहे? मीच म्हटलं आपण शोधूयात. हा.
<laughs> वा वा. बर बाकी काय चाललंय, बरं आहे ना?
एकदम मस्त चाललंय.
अहो मस्त चाललंय सगळं ठीक आहे, पण जरा लग्ना बिग्नाचा विचार करावा माणसानी. हा
आता घराचं काम चालू आहे, घराचं काम झालं की लग्न करून टाकायचं.
<laughs> अहो घराचं काम चालू आहे म्हणून काय झालं? हा काय बायको काय भिताड पाडती काय?
नाही नाही थोडीशी क- राहायची गा- ही होती अडचण होती म्हणून मग.
हा ते खरं आहे बरं का, म्हणजे माणसाची स्वप्न बी अशी मोठी पाहिजे हा. राहायचा बी विचार म्हणजे त्याचा असा राजेशाहीच. हायला हे पोरगाच राजबिंड आहे लहानपणापासून.
हो.
नाही नाही म्हणजे मला आहे ना याच्याबद्दल आधी आधीपासूनच वाटायचं बरं का, आयुष्यात आहे ना पुढे जाऊन काहीतरी करणार, आणि काय नाही केलं तर निदान लग्न तरी करणार. करायची काय गरज आहे, लका घरच्यांनी एवढं करून ठेवलंय, श्रीमंत घरचा पोरगा येऊन. हा? <laughs>
बरोबर आहे बाबा, नुसतं थाप्या नाही मारत, नाहीतर कोणी कोणी तर थाप्या मारूनच पुढे.
आयला त्यो आहे ना दुसरा आहे ना नाग आहे, त्यो निवळ थापाडे आहे. त्या तोंडावर अशा साटा साटा थापा आणू वाटतात मला. पण हे पोरग म्हणजे आईला लका सोने, लहानपणी लय चिडवायचो बरं का मी याला, म्हणायचो मामाचीच पोरगी करायची, एक तर खैरी कर नाही तर बांडी कर, पण खैऱ्या बांड्यातलं एकच करावं लागन तुला.
बरोबर.
<laughs> बरं झाले का तुमच्या गप्पा?
हो
हो
हम्म.
हा चालायचं का घरी मग आता?
चला
हो हो.
पाहुणं वाट बघत असते का बाचे बुवाला भेटायला पाहुणं असं त्रासतात आमचं, म्हणतात बाचा नाही आला का तुमचा. <laughs>
चला चला.
बर चला उरका लवकर.
बरं चला घरी जेवण वगैरे करून घेऊ.
हा
हा हा चला चला.
यात्रेत फिरायला जाऊ दे आपण.
हा.